City News, वसा जनसेवेचा.
इतिहासावर प्रकाश टाकत त्या म्हणाल्या, समाजातील अनिष्ट परंपरा झुगारून चूल आणि मूल इतक्यापुरतं मर्यादित असलेल्या काळात सावित्रीमाईंनी परिवर्तनाचे दीप प्रज्वलित केले. त्यामुळेच ज्ञानाचा प्रकाश सर्वदूर पसरला आहे. सुरेखाताई सावळे यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संघाचे प्रदेश प्रतिनिधी युवराज वाघ यांनी केले. आभार अभिषेक वरपे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पत्रकार तथा विविध क्षेत्रात कार्यरत असणारे शहरातील नागरिक उपस्थित होते. महिलांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित. डॉक्टर अभिलाष माळी यांनी तत्कालीन परिस्थिती मांडत आजही अनेक ठिकाणी रूढी परंपरा कायम असल्याची खंत व्यक्त केली. पुढे बोलताना ते म्हणाले, संत आणि महापुरुषांच्या विचारांचा आदर्श घेऊन आपण जगाची वास्तविकता स्वीकारली पाहिजेत. इतरांना हेवा वाटावा असे आपले जीवन असावे आणि हे केवळ मानसिकतेत परिवर्तन झाल्यावरच होईल असे परखड मत मांडले. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी आव्हानात्मक काळात क्रांतीचा नारा दिला. परिणामी स्त्री वर्गात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित झाले.
समाजाला विरोध करण्याची क्षमता ही तो पुरुष देऊ शकला आणि त्यांनी स्वतःच्या कॅलिबरनी ती जमवली. या समाजाच्या सगळ्या गोष्टींमधून पार पडत सावित्रीमाईंना मी त्यांचं पूर्ण मी चरित्र वाचण्याचा प्रयत्न केला. बरेचदा प्रत्येक वेळेस एक नवीन पहलू, नवीन काहीतरी आपल्याला समजण्यात आपल्याला समजते गोष्ट की त्रास त्यांना झालाच, अडचणी त्यांना आल्याच, पण या सगळ्या अडचणींमधून जे कॅरेक्टर उभं राहिलं, जो एक चरित्र उभं राहिलं, त्या चरित्राला भारताच्या इतिहासात अशी कुठली स्त्री नाहीये की आपण त्या कॅरेक्टरला ते मॅच करू शकतो. सावित्रीमाईंचा आता महाराष्ट्रात किंवा देशामध्ये एक सर्वोच्च पदावर असणारी महिला किंवा सर्वोच्च यशाचं शिखर गाठलेली कुठली बॉलिवूडची नटी असेल किंवा बुलढाण्यातल्या छोट्याशा गावात शिकणारी एखादी चौथ्या वर्गातली मुलगी असेल, या सर्वांचं आयुष्य बदलण्याचं काम सावित्रीमाई फुले यांनी केलं.
आणि एक सावित्री ही होती जिने कठपुतळी बनून जगणाऱ्या स्त्रियांच्या आत्म्यात, शरीरात प्राण ओतले, ते तिच्या शिक्षणरूपी देणगीने. नऊ वर्षाच्या असतानाच सावित्रीबाईंचं लग्न ज्योतिबासोबत झालं. पण शिकण्याची जिद्द आणि जिज्ञासू वृत्ती लक्षात घेऊन ज्योतिबांनी सावित्रीला शिकवायचं ठरवलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. पुस्तक वाचलं तर मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारलं तर ते कधीच पुन्हा पुढे नतमस्तक होत नाही. म्हणून पुस्तक हे वाचावं हे सांगून ज्योतिबांनी सावित्रीबाईला सुशिक्षित केले.
तर संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होते. एक स्त्री जर सुशील, सुज्ञान, सत्शील, सुसंस्कारी, सद्विचारी, सुशिक्षित असेल तर त्या घराची प्रगती नक्कीच उंच शिखरावर पोहोचते. हे लक्षात घेऊन ज्योतिबांनी सावित्रीला शिकवले. एक तो काळ होता ज्या काळात स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जायचं. एक तो काळ होता ज्या काळात स्त्रियांना फक्त चूल आणि मूलच सांभाळावं लागायचं. एक तो काळ होता ज्या काळात स्त्रियांना सती प्रथा, बालविवाह, केशवपणाला बळी पडावं लागायचं. एक तो काळ होता त्या काळात स्त्रियांना फक्त आणि फक्त चार भिंतीच्या आतच राहावं लागायचं. आणि एक तो काळ होता ज्या काळात स्त्रियांना अबला म्हणून संबोधलं जायचं. पण या अबला स्त्रीला सबला करून इथल्या कर्मठ आणि कर्मकांड करणाऱ्या व्यक्तींना तबला वाजवून मोकळं करणारी एकच स्त्री, ती म्हणजे सावित्री.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.